शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज असे एक महत्त्वाचं अपडेट द्यायचं होतं, ते म्हणजे पी एम किसान याच्या हप्त्यासंदर्भात. तर मित्रांनो, पी एम किसान या योजनेसाठी एक अट घातली घालण्यात आली आहे. तर ती कोणती अट आहे ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना याद्वारे सर्व शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. चार महिन्यासाठी दोन हजार रुपये याप्रमाणे प्रति शेतकरी प्रति लाभार्थी दिले जातात. तर शेतकरी मित्रांनो, या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेद्वारे ज्या लाभार्थ्यांना दोन हजार रुपये दिले जातात अशा लाभार्थ्यांना कुटुंबामध्ये जे आहे ते एकच हा व्यक्तीला मिळणार आहे. तर घरात तुमच्या चार व्यक्तीच्या किंवा तीन व्यक्तीच्या नावावरती जमीन असेल तर फक्त एकाच लाभार्थ्यांना मिळणार आहे. ते म्हणजे पती पत्नी किंवा मुलगा, मुलाच्या नावावरती जमीन असेल, पत्नीच्या नावावरती असेल किंवा कुटुंब प्रमाण प्रमुखाच्या. तर मित्रांनो, त्यामध्ये फक्त एकाच लाभार्थ्यांना मिळणार आहे. ते म्हणजे तुमचा मुलगा जर अठरा वर्षाच्या आतमध्ये असेल तर घरातील एकालाच हप्ता मिळणार आहे, तुमच्या पत्नीला हप्ता मिळणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा मुलगा जर अठरा वर्षाच्या वरील असेल तर त्याला हप्ता हा मिळेल. पण शेतकरी मित्रांनो, आणखीन एक अट घालण्यात आली आहे, ती म्हणजे किसान कार्ड म्हणजेच विशिष्ट ओळखपत्र. तर मित्रांनो, विशिष्ट ओळखपत्र असेल तरच या शेतकऱ्यांना आता हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, बिहार भागलपूर येथून चोवीस फेब्रुवारी रोजी या हप्त्याचे वितरण होणार आहे. तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा हप्ता वितरण होणार आहे. तर मित्रांनो, मागील हप्ता हा वाशिम येथून अठरावा हप्ता वितरण केला होता. तर मित्रांनो, आता एकोणीसवा हप्ता हा दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी वितरण होणार आहे. तर या हप्त्या संदर्भात अपडेट होती. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आणखी विशिष्ट ओळखपत्र काढलं नाही अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर विशिष्ट ओळखपत्र काढावं, यासाठी हे आपण अपडेट घेतलं आहे. मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा. लाईव्ह आल्याबद्दल आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.